त्यामध्ये वैयक्तिक माझी कला ची आवड आहे मला. त्या कलेमध्ये मृणाल आर्ट्स क्रिएशन या नावाने मी सध्या काम करत आहे. त्यामध्ये टाकाऊतून टिकाऊ वस्तू अशा मी बनवते. कचऱ्यातून कला असंही आपण त्याला म्हणू शकतो. नमस्कार, मी मृणाल जोशी, प्रबोधिनी विद्याप्रसारक संस्था अध्यक्षा. या संस्थेची स्थापना 2009मध्ये झाली. या संस्थेतर्फे शैक्षणिक सामाजिक उपक्रम घेतले जातात. महिला सबलीकरण, महिलांना स्वयंरोजगार मिळण्यासाठी गरजूंना मदत, त्यानंतर शैक्षणिक उपक्रमांमध्ये विविध मुलांसाठी शिबिरं असे वर्षभर उपक्रम चालतात. मृणाल आर्ट्स क्रिएशन या नावाने मी सध्या एक उपक्रम सुरू केलेला आहे, ज्यामध्ये टाकाऊतून टिकाऊ वस्तू तयार करणे, कचऱ्यातून कला असेही आपण त्याला म्हणू शकतो. ज्या वस्तू आपण कचरा म्हणून घंटागाडीमध्ये किंवा बाहेर फेकून देतो, तर त्यामधून कशा वस्तू सजावट करून घरासाठी आपल्याला करता येतील हा विचार मी करण्याचा छंद मला जवळजवळ 4 वर्षापूर्वी लागला आणि तिथून ती सुरुवात झाली. सुरुवातीला मी घरामध्येच आपले जे फुकट गेलेले कॅन असतात, प्लॅस्टिकचे, हार्पिकच्या बॉटल असतात, ज्या रिकाम्या प्लॅस्टिकच्या बॉटल ज्या आपण फेकून देतो, त्याच्यापासून प्लॅन्टर बनवून घरामध्ये सजावट करण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याच्यामध्ये एक एक मला आयडिया येत गेल्यानंतर विविध वस्तू, जवळजवळ 100 ते 150 वस्तू आत्तापर्यंत मी बनवल्या, लोकांना गिफ्ट म्हणून दिल्या आणि आता त्याच्याकडे मी व्यवसाय म्हणून बघत आहे. यामध्ये आत्ता नवीनच एक तयार केलेला उपक्रम म्हणजे वाद्यसंच. त्यामध्ये तबला, पेटी, तानपुरा, ढोलकी असे प्लॅस्टिक बॉटलपासून तयार केलेला आहे. अगदी जी टाकाऊ वस्तू असेल की आता आपण ती टाकूनच देणार आहोत असं ज्या वेळेला वाटत असतं, तर त्याच्यातून मला काय सकारात्मक आणि कला कशी आपल्याला निर्माण करून चांगला एखाद्या वस्तू तयार करता येईल हा मी विचार माझ्या डोक्यामध्ये सुरू असतो आणि तशा वस्तू मी बनवत जाते. ह्याची वेगवेगळी वारली पेंटिंग ही कला मी प्रशिक्षणं वेगवेगळी याची पण देत असते शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन. त्याच्यामध्ये वारली पेंटिंगचं ज्यावेळेला एखादी मी प्लॅस्टिक बॉटलपासून एखादी प्लॅन्टर बनवला असेल किंवा एखादा छोटासा पॉट बनवला असेल, तर त्याच्यावरती वारली पेंटिंग करून ते अजून आकर्षक करून लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. असे सध्या उपक्रम सुरू आहे. या स्टॉलवरती, या प्रदर्शनामध्ये मला नगर परिषदेने निसर्ग मित्र यांनी मला मदत केली. त्यामुळे मी हे भरपूर लोकांपर्यंत या प्रदर्शनातून माझी जी टाकाऊतून वस्तू बनवायची जी कला आहे, तर ती जास्त लोकांपर्यंत जात आहे, याचा मला फार आनंद होत आहे. धन्यवाद. नमस्कार.